नमस्कार. नंदुरबार येथील मूक मोर्चाला हिंसक वळण. मूक मोर्चात आक्रमक आंदोलकांकडून वाहनांची तोडफोड, पोलिसांनी उपद्रव्यांमध्ये दगडफेक. जमावाच्या दगडफेकीनंतर पोलिसांच्या लाठीचार्ज, पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. नंदुरबारमध्ये आदिवासी तरुणाचा मृत्यू झाल्याच्या निषेधार्थ आज मूक मोर्चा काढला होता, त्याला हिंसक वळण लागले. नंदुरबार शहरात सिंधी कॉलनी परिसरात एका आदिवासी युवकाचा निर्घृण खून झाल्याची घटना घडली होती. त्याच्या निषेधार्थ आज काढण्यात आलेल्या मूक मोर्चाला हिंसक वळण लागले. परंतु पूर्ण मोर्चा शांततेत पार पडल्यानंतर काही उपद्रव्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील उभ्या असलेल्या गाड्यांची तोडफोड करण्यात आली. तसेच बंदोबस्ताला असलेल्या पोलीस आणि उपद्रव्यांमध्ये दगडफेक, पोलिसांनी जमावाला नियंत्रण आ- आणण्यासाठी फोडल्या अश्रुधुराच्या नळकांड्या. घटनेत एक पोलीस अधिकारी व एक पोलीस कर्मचारी तसेच आदिवासींच्या सामाजिक कार्यकर्त्या मालती वळवी या देखील जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. जखमींची संख्या वाढण्याची शक्यता असून पोलीस परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करीत आहेत. माता मात्र परिस्थिती नियंत्रणात असून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
अरे, खूप खतरनाक मोर्चा निघाला होता, सक्सेस होऊन गेला.
हो ना, हो ना, हो ना.
अरे साले, फक्त दहा मिनिटात हे सगळे गोंधळ.
चहा घेऊन घ्या. अजून घेऊन आणू का? ते घेऊन घे तेवढं पूर्ण गोळ्या घेऊन घ्या पण आहे मग.
सर, काय परिस्थिती, कशामुळे सगळं झालंय आणि काय काय सगळं परिस्थिती आहे?
नमस्कार. काही दिवसापूर्वी एक अ, आदिवासी मुलाचा मर्डर झाला होता. त्या मर्डर मर्डरच्या अनुषंगाने अ, जिल्हास्तरीय एक मूक मोर्चा आयोजन काही सामाजिक आदिवासी संघटनांनी केलेला होता. त्या मोर्चामध्ये अ, जे काही काही चार्जडअप मुलं होते आणि काही असामाजिक तत्व होते, त्यांनी अ, निवेदन दिल्यानंतर अ, जे शासकीय कार्यालयाचे परमायसेसमधली जे काही गाडी होती ते तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. तर त्यांना नाईलाजास्तव आपल्याला सौम्य लाठीचार्जचा वापर करून डिस्पर्स करण्यात आला. त्यानंतर जे रिटर्निंग क्राऊड होती त्यांनी दगडफेक केली आणि त्यांना सुद्धा आता डिस्पर्स करण्यात आला. शहरामध्ये सध्या शांतता आहे आणि पोलीस पेट्रोलिंग सुरू आहे. माझी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, जे काही मोर्चा होता तो मूक मोर्चा शांततेत का निघावा असे आवाहन करत असताना देखील काही लोकांनी त्याच्यामध्ये चुकीची गोष्टी केल्यामुळे अशा प्रकारची परिस्थिती झाली. तर सर्व नागरिकांना माझी आवाहन आहे, पोलीस प्रशासनाने त्या तपासामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि आता सुद्धा पोलीस प्रशासन सर्व जे काही परिस्थिती आहे त्याला हाताळत आहे. कोणी अफवावर विश्वास ठेवू नये आणि कुठल्याही प्रकारची गैर गैरकायदेशीर गोष्टी किंवा कायदा हातात घेऊ अशा प्रकारची कोणी कृती करू नये, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
सर, किती किती जखमी आहे सगळ्या घटनेमध्ये?
धन्यवाद. आता सांगणं थोडंसं कठीण आहे, कारण वेगवेगळे जवळपास पंधरा ते वीस हजारचा मॉब होता आणि त्याच्यामध्ये काही असामाजिक तत्व होते. आता त्याच्यामध्ये एक स्टॉक रिव्ह्यू घेऊन आम्ही आपल्याला सांगू. ओके.